नमस्कार मैत्रिणींनो, मंजू क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी डायबिटीजची जी शुगर मिळते त्याचं अनबॉक्सिंग दाखवणार आहे. चला तर मग मैत्रिणींनो, आता मी अनबॉक्सिंग पण आणि त्याचा मी तुम्हाला थोडक्यात माहिती पण देणार आणि व्हिडिओ हा माहिती देणारा व्हिडिओ हा मी करत आहे. तर बघा मैत्रिणींनो, ही डायबिटीजसाठी शुगर मिळते. ही शुगर मी ऑनलाईन फ्लिपकार्ट या ॲपवर मागवलेली आहे. तर आता ही शुगर चारशे चौऱ्याऐंशी रुपयामध्ये दोन किलो शुगर मी मागवलेली आहे. आणि आपण जर जसं बाजारात जर ही शुगर घ्यायला गेलो तर तीनशे वीस रुपये किलो आपल्याला ती पडते. तर अशा प्रकारे ही शुगर आपल्याला मिळते. तर ही शुगर आपण आपल्या नेहमीच्या साखरेसारखीच याचा गोडवा असतो. उलट ही साखर खूप कमी प्रमाणात वापरावं लागते, कारण या साखरेला गोडवा खूप असतो. त्याच्यामुळे ही साखर अगदी आपण जो चहामध्ये चमचा वापरतो तर अर्धा चमचा साखर जरी एका कपाला टाकली तरी चहा अगदी गोड होतो. त्यामुळं डायबिटीजच्या लोकांनी डायबिटीजच्या लोकांना डायबिटीज झाल्यावर गोड खाण्याची खूप इच्छा होते. त्याच्यामुळं आणि गोड खाण्यावर कंट्रोल राहत नाही, मग शुगर वाढतं आणि मग पुढं त्यांना इन्शुलिन घ्यावं लागतं. त्यामुळं अशा प्रकारे जर आपण शुगर घरात आणून ठेवली तर त्यापासून आपण सर्व प्रकारचे पदार्थ बनवू शकतो. त्यापासून आपण शिरा, लाडू, जिलेबी अशा प्रकारे पदार्थ आपण याने बनवून खाऊ शकतो. आणि आपण जी नेहमीची शु शुगर वापरतो तर ती शुगर आपण दोन वाट्या ज्या ठिकाणी वापरतो त्या ठिकाणी ही आपल्याला अर्धी वाटीच वापरावं लागते, कारण ह्याला गोड ही शुगर खूप गोड असते, त्याच्यामुळे याचा वापर खूप कमी करावा लागतो. आणि ही शुगर भरपूर दिवस जाते. आता ही दोन किलो शुगर जवळजवळ आठ नऊ महिने आपल्याला जाते. तर अशा प्रकारे जर आपण ह्या शुगरचा वापर केला तर आपली शुगरही वाढत नाही आणि डायबिटीजच्या लोकांसाठी ही शुगर म्हणजे एक वरदान आहे, कारण डायबिटीजच्या लोकांना प्रचंड गोड खाण्याची इच्छा होते आणि कंट्रोलच राहत नाही. त्यामुळं अशा प्रकारे जर आपण या साखरेचा वापर केला तर आपली शुगरही वाढत नाही आणि आपली शुगर वाढत नाही आणि आपल्याला जे गोड खावं लागतं आपली गोड खाण्याची इच्छासुद्धा पूर्ण होते. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि बघा मैत्रिणींनो, ही साखर अगदी आपल्या नेहमीची जी साखर आपण वापरतो त्यासारखीच दिसते. आणि हा जो चमचा दाखवला आहे हा अगदी अर्धा चमचा मी चहामध्ये एक कप चहाला वापरते. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आता हा या शुगर मी शुगर शुगरचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवला आहे. आता ही शुगर खूप कमी प्रमाणामध्ये वापराय वापरावी लागते.
आणि ही दिसायला पण आपल्या नेहमीच्या साखरसारखीच असते. आता आमच्या घरात सर्वांना डायबिटीस आहे, त्यामुळे जवळजवळ पाच वर्षापासून आम्ही ही शुगर वापरतो आहे घरामध्ये. आणि ही गोडीला छान असते ना, आपली शुगर बिलकुलही वाढत नाही आणि आपली गोड खाण्याची सुद्धा इच्छा पूर्ण होते. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला जर कोणाला डायबिटीस असेल तर त्यांनी नक्की या शुगरचा वापर करून बघावा. तर अशा प्रकारे आता ही शुगरचा मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आता सण सण वगैरे असतात, दिवाळी, दसरा, यालासुद्धा आम्ही या शुगरपासून मी सर्व मिठाई बनवते. धन्यवाद.